मुंबई पुणे मार्गावरील प्रवाशांसाठी मोठी बातमी आपण पाहतोय. मराठा मोर्चा हा जुन्या घाटातून वळवण्यात येणार असल्याची मोठी माहिती हाती येते. मुंबई पुणे महामार्ग प्रवाशांसाठी खुला आहे. मुंबई पुणे प्रवास करण्यात आता अडचण येणार नाही. जुन्या घाटातून मोर्चा काढण्याच्या पोलिसांनी मराठा आंदोलकांना सूचना दिलेल्या आहेत. saam tv वाहतुकीचे वेगवान अपडेट्स आपण दिवसभर पाहणार आहोत. आत्ताच्या घडीची सगळ्यात मोठी बातमी आपण पाहतोय की मुंबई पुणे मार्गावरील प्रवाशांसाठी ही मोठी बातमी आहे की मराठा मोर्चा आता जुन्या घाटातून वळवण्यात येणार आहे. मनोज जरांगे पाटील हे लोणावळापर्यंत आपला मोर्चा घेऊन पोहोचलेले आहेत. मुंबईच्या दिशेनं आज ते वळणार आहेत आणि याच अनुषंगाने सगळ्यात मोठी अपडेट आपण saam tv पाहतोय. मुंबई पुणे महामार्ग आता प्रवाशांसाठी खुला असणार आहे.
भरपूर आहे, आपण ट्रॅफिकचं नियोजन करतोय आणि कोणाला गैरसोय होऊ नये याची आपण खात्री हे करतोय.
सर, हे सगळे रस्त्यावर मराठे पुढे चालले, त्यांना काही आवाहन कराल का किंवा सपोर्ट?
आमचे आव्हान आम्ही प्रत्येक पॉईंटवर आमचे अधिकारी करत आहे, सगळे कोऑपरेटिव्ह आम्ही कोऑपरेट करत आहोत. धन्यवाद.
म्हणजे आता क्लिअर झालंय की मुंबईहून पुण्याला, पुण्याहून मुंबईला एक्सप्रेस हायवेनी जाणाऱ्या प्रत्येकाला कुठलीच अडचण येणार नाही.
नाही, आता एक्सप्रेस हायवेची काय परिस्थिती आम्ही आता पाहिलेली नाही, आपल्याला हायवे ट्रॅफिकला विचारावं लागेल. मी आता इथं जाऊ खूप खूप वेळापासून एक्सप्रेस हायवेला बघावं लागेल मला, परंतु इकडनं हे लोक ओल्ड हायवेने जात आहेत.
अच्छा, म्हणजे काही अडचण येणार नाही. एक शेवटचं हे होते Ankit Goyal sir, exclusive Saam टीव्हीवर होते.
Thank you.
सध्या मुंबई पुणे महामार्गावर आपण आहोत. हा जुना महामार्ग आहे, एक्सप्रेस हायवे हा पूर्णतः क्लिअर असेल आणि महाराष्ट्रातल्या प्रत्येकाला म्हणजे ज्याला मुंबईहून पुण्याला किंवा पुण्याहून मुंबईला जायचं आहे ते एक्सप्रेस हायवेनं आरामात जाऊ शकतात. आणि सर्व मराठ्यांना आवाहन करण्यात आलेलं आहे की तुम्हाला जर पुढं आंदोलनाला जायचं असेल तर तुम्ही या जुन्या हायवेवरून पुढे जाऊ शकता आणि त्या दृष्टीनं पोलिसांचा सुद्धा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. लोणावळ्यापासून ते पनवेलपर्यंत म्हणजे नवी मुंबई वाशीपर्यंत मोठी संख्या पोलिसांची आहे आणि कुठली अडचण येणार नाही. सर्वसामान्य प्रवासी असतील किंवा इतर लोक असतील त्यासाठीची ही खबरदारी करण्यात आलेली घेण्यात आली.
तर मोठी बातमी आपण पाहतोय की मुंबई पुणे महामार्ग आता प्रवासासाठी खुला आहे. जरांगेंचा मोर्चा मुंबईच्या दिशेने येत असताना मुंबई पोलिसांनी आता मोठा निर्णय घेतलाय. मोर्चाच्या पार्श्वभूमीवर सायन पनवेल महामार्गावरती अवजड वाहनांना बंदी घालण्यात आलेली आहे. अवजड वाहनांना मुंबईमध्ये सकाळी सात ते रात्री बारा पर्यंत निर्बंध असणार आहेत. तर आंदोलकांना मुंबई पुणे महामार्गावरील जुन्या घाटातून जाण्याच्या सूचना पोलिसांनी दिल्या. मात्र जुन्या घाटातून जाण्यास मराठा आंदोलकांनी विरोध दर्शवलाय. लाखोंचा मोर्चा नवी मुंबईमध्ये येणार असून त्यासाठी पोलिसांचा तगडा बंदोबस्त सुद्धा तैनात करण्यात आलाय. कायदा सुव्यवस्थेसाठी अडीच ते तीन हजार पोलीसही तैनात असल्याचं आपण पाहतोय. तर आपण जाऊयात पुन्हा एकदा आमचे प्रतिनिधी माधव सावरगाव यांच्याकडे.
वाईट घे, वाईट वाईट.
माधव, काय सांगणार, काय परिस्थिती आहे सध्याची?
बघ श्वेता, आत्ता या क्षणाला मी जुने मुंबई पुणे हायवेवर आहे. प्रचंड गर्दी मराठ्यांची आहे आणि विशेष म्हणजे आत्ता आपण जे सांगितलं की पोलीस अधिकाऱ्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की मुंबईकडे जायचं असेल तर या जुन्या हायवेवरून जायचं आणि त्या दृष्टीनं सगळ्यांना सूचना केलेल्या आहेत, सगळीकडे बॅरिगेटिंग केलेली आहेत, वाहनं केवळ फक्त जुन्या महामार्गावरून जात आहेत. ही आत्ता या वाहतुकीची अपडेट आहे. मुंबई पुणे दोन्ही महामार्गावरची स्थिती मी तुम्हाला सांगितली, महाराष्ट्रातील जनतेला सांगतोय. त्याचसोबतच आत्ता या आंदोलनाकडे प्रामुख्याने पाहिलं जात आहे, कारण ही जी उजव्या बाजूला म्हणजे पुण्यावरून मुंबईकडे जाणारा डाव्या बाजूला जे हे मोठं मैदान आहे त्या मैदानात अकरा ते बाराच्या सुमारास मनोज जरांगे पाटील हे सभा घेणार आहेत आणि सभेमध्ये काय बोलतात याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. त्यामुळं सगळे मराठे जे काल पुण्यावरून लोणावळ्यात दाखल झाले होते ते बऱ्यापैकी सगळे मराठे इथं थांबलेले आहेत, वाहनं इथं थांबलेले आहेत आणि या वाहनातून पुढे ते जाणार आहेत. पण तत्पूर्वी आत्ता या घडीला विभागीय आयुक्त, मराठवाड्याचे विभागीय आयुक्त मधुकर आर्दड हे मनोज जरांगे पाटील यांच्याशी चर्चा करणार आहेत आणि चर्चेनंतर काहीतरी तोडगा निघेल अशी शक्यता दिसते आहे. आपल्याला जे मला जे माझ्याकडचे जे सूत्र आहेत, काही जणांना मी जे संपर्क साधलो त्यांच्यानुस त्यांच्याकडून जी माहिती मिळते आहे की सकारात्मक चर्चा सुरू आहे आणि सकारात्मक चर्चेमधून काहीतरी तोडगा निघू शकतो आणि मराठे लोणावळ्यामध्येच जल्लोष साजरा करू शकतात असं सध्या तरी दिसतं आहे आणि त्या दृष्टीने सुरू आहे. आज सकाळी साडेसात वाजता मनोज जरांगे पाटील आणि मराठे हे लोणावळ्यामध्ये दाखल झालेले आहेत. काल जवळपास चोवीस तासाहून अधिक काळ वेळेची रॅली निघाली आहे आणि या रॅलीनंतर ते दाखल झाल्यानंतर थोडा वेळ आराम करतात असं त्यांच्या निकटवर्तीयांनी सांगितलेलं आहे. आणि त्यामुळं दररोज सकाळी नऊ साडेनऊला किंवा आठ पूर्वीच सगळे मराठे पुढच्या टप्प्याकडे जात असतात आणि आज मात्र सगळे मराठे लोणावळ्यामध्ये थांबलेत, मैदानातल्या सभेकडे थांबलेत. आता ही वाहनं आहेत बघ, ही वाहनं हळूहळू पुढे जायला सुरुवात झालेली आहे आणि या सगळ्या वाहनातून काही लोक कुठं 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 निघाले? या सभेला सभेला थांबणार नाहीत का?
मनोज जरांगे पाटील सभेला थांबणार आहे, सभेला थांबणार आहे. बारामतीहून आले, बारामती.
मुंबईला मुंबईला निघाले का सभेला?
मुंबईला सभेला थांबणार आहे, थांबणार आहे.
मुंबईला मुंबई हे बघा, ही ही स्थिती आहे. त्यामुळं आता इथले मराठे मुंबईला जाण्यापूर्वी इथं थांबणार आहेत आणि एक महत्त्वाची बातमी अकरा बाराच्या सुमारास महाराष्ट्राला या आंदोलनासंदर्भात मिळू शकते. श्वेता.
नक्कीच माधव, आम्ही तुमच्याकडनं अधिक अपडेट घेत राहणार आहोत, पण सध्याची परिस्थिती आपण पाहतोय की मराठा आंदोलक हे मराठा आरक्षणावर ठाम आहेत आणि आजच हा तोडगा निघण्याची शक्यता वर्तवली जाते. प्रशासनाकडनं त्या पद्धतीचे प्रयत्न सुद्धा सुरू झालेले आहेत. मधुकर आर्डड सर हे कधीही मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्याशी बातचीत करण्यासाठी येऊ शकतात आणि आत्ताच्या घडीची मोठी बातमी, मराठा मोर्चा हा जुन्या घाटातूनच वळणार आहे.
फक्त एवढं की एक विचारायचं सर की अ, नाही नाही सर, या सगळ्यांना काय सूचना केल्यात, काय सांगितलं?
एक्सप्रेस हायवे माझ्याकडे येतच नाही, ते हायवे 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 ट्रॅफिककडे आहे एक्सप्रेस हायवेचा. यांना आपण मार्ग दाखवलाय, बंदोबस्त पण लावलाय, तिकडनं जायला सांगितलेलं आहे.
आपण सर, अ, एक्सप्रेस हायवेवरून जाऊ नये सगळ्यांना सांगितलं, बॅरिगेटिंग पूर्ण केले.
जिथं जिथं पॉईंट आहे एंट्रीचा तिथं आपण बॅरिकेडिंग केलं आहे आणि त्यांना सूचना पण केल्या, ते ओल्ड हायवेने जात आहेत.
अ, संयोजकाचं म्हणणं त्यांनी प्रतिसाद दिलाय ना सर?
होय होय.
म्हणजे आता ही रॅली ही अ, या जुन्या हायवेनेच पुढे जाणार.
आता आमची मीटिंग अजून चालू आहे, आम्ही बोलतोय त्यांच्याबरोबर, परंतु जुन्या हायवेनेच व्यवस्था करण्यात आली. सगळे त्यांची पुढची व्यवस्था पण जुन्या हायवेनेच आहे.
बरं, पण पण अ, यश मिळेल असं दिसतंय, म्हणजे हे इथंच रॅली मोठी होऊन इथूनच पुढे जायची गरज वाटत नाही असं.
त्याच्यावर तर मी काही भाष्य नाही करू शकत मग.
हा, पण सर, पण आत्ता या घडीला सगळा बंदोबस्त आपण केलेला आहे, तो कशा पद्धतीने केला सर?
आम्ही सगळ्या आमच्या पूर्ण पुणे ग्रामीणचा स्टाफ इथं लावलेला आहे आणि गर्दी भरपूर आहे. आपण ट्रॅफिकचं नियोजन करतोय आणि कोणाला गैरसोय होऊ नये याची आपण खात्री हे करतोय.
अ, सर, हे सगळे रस्त्यावर मराठे पुढे चालले, त्यांना काही आवाहन कराल का किंवा सपोर्ट?
नाही, आमचे आव्हान आम्ही प्रत्येक पॉईंटवर आमचे अधिकारी करत आहे, सगळे कोऑपरेटिव्ह आम्ही कोऑपरेट करत आहोत. धन्यवाद.
म्हणजे आता क्लिअर झालंय की मुंबईहून पुण्याला, पुण्याहून मुंबईला एक्सप्रेस हायवेनी जाणाऱ्या प्रत्येकाला कुठलीच अडचण येणार नाही.
नाही, आता एक्सप्रेस हायवेची काय परिस्थिती आम्ही इथं पाहिलेली नाही, आपल्याला हायवे ट्रॅफिकला विचारावं लागेल. मी आता इथं जाऊ खूप खूप वेळापासून एक्सप्रेस हायवेला बघावं लागेल मला, परंतु इकडनं हे लोक ओल्ड हायवेने जात आहेत.
अच्छा, म्हणजे काही अडचण येणार नाही. एक शेवटचं, अ, हे होते Ankit Goyal sir, exclusive Saam टीव्हीवर होते.
Thank you.
अ, सध्या मुंबई पुणे महामार्गावर आपण आहोत. हा जुना महामार्ग आहे, एक्सप्रेस हायवे हा अ, पूर्णतः क्लिअर असेल आणि महाराष्ट्रातल्या अ, प्रत्येकाला, म्हणजे ज्याला मुंबईहून पुण्याला किंवा पुण्याहून मुंबईला जायचं आहे ते एक्सप्रेस हायवेनं आरामात जाऊ शकतात. आणि सर्व मराठ्यांना आवाहन करण्यात आलेलं आहे की तुम्हाला जर पुढं आंदोलनाला जायचं असेल तर अ, तुम्ही या जुन्या हायवेवरून पुढे जाऊ शकता आणि त्या दृष्टीनं पोलिसांचा सुद्धा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे.